आंतरराष्ट्रीय वाररेषा.
हां, चोवीस तास लागतील.
चोवीस तास म्हणजे इथं चोवीस तास लागणार फिरायला.
हं. आंतरराष्ट्रीय वार.
मग आता आंतरराष्ट्रीय वाररेषा मग काय केलं यानं की आता जर सलग भूभाग असला, आता समजा आता इथं तुटक भाग नस भागच नाही, मग आता तांदळी आणि मौजा, हां, मग आता तांदळीत सोमवार, आपल्या इथं मंगळवार असं जर असलं तर ते काय होईल हिशोबासाठी जर अडचणीची ठरेल का नाही ते लक्षात यायसाठी की बघ तांदळी सोमवार आपल्या ते मंगळवार असं कसं काय, म्हणून त्याने काय केलं, समुद्र जिथं भूभाग नाही ते आंतर जसे हे रेखावृत्त सरळ येतं बिलकुल, तशी आंतरराष्ट्रीय वाररेषा एकशे ऐंशी अंशावर आहे.
तांदळी तांदळी आणि मोजा. समुद्र. सर.
हां, एकशे ऐंशी, तर ती अशी वाकडी इकडे म्हणजे समुद्र मार्गासाठी, समुद्र समुद्राने घेतली ती वाकडी,
हं.
हं, हं.
म्हणजे हा घोळ होऊ नये म्हणून घेतली ती वाकडी. हां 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 म्हणून समुद्र एकशे ऐंशी अंशावर ते.
हां, कारण जमिनीवर म्हणजे लोक राहतात. हं. तीच फक्त वाकडी तिकडे नाही का गृहीत धरलेली.
हां,
हं.
ते लक्षात यासाठी समजा जर समजा जर असं भ जमिनीवरून जर घेतली असती तर ती अडचण झाली असती ना,
हं.
मग काय म्हणजे ती ओलांडताना तारीख आणि वार?
बदललं ना ते.
हां.
आता समजा ही जर वार रेषा आपण समजलं समजा, हां,
हं.
हां, हां.
आता इथं जर जर सोमवार आहे समजा, हां सोमवार, आता ही रेषा ओलांडली, आता इकडं काय होईल, सोमवारची मध्यरात्री संपून इकडं मंगळवार सुरू होईल,
हं. हं. हं.
इकडे इकडे मग मंगळवार मंगळवार असं
आता एकदा अक्षवृत्त कसे पाडलेत म्हणजे?
काय ते काय लक्षात नाही आपल्या थोडा.
ते आता सांगितले ना तुम्ही की ध्रुवतारा अक्षवृत्तच निश्चित हेच क्षितिज समांतर तेच पुन्हा एकदा.
पर्वताला. मस्त.
आता आपण पृथ्वी, हां, आता उत्तर,
राहू दे.
मग ध्रुव तारा एक नक्की दिशा दाखवणार झाला, उत्तर दिशा. आता ध्रुव ताऱ्याकडे जर पाहिलं आपण तर उत्तर दिशा नक्की झाली. आता जुन्या काळात समजा समुद्रमार्गे जास्त प्रवास करायचे लोक, मग त्या दिशा समजासाठी अडचण जायची. जसं रस्त्याने जाताना समजा आता किलोमीटर हे ते असतात गावाच्या नावात, तसं समुद्रात काय असते, म्हणून हां म्हणून ध्रुव ताऱ्याकडे
आता पाट्या असतात है की नाही?
आणि ध्रुव ताराची जागा बदलत
पाहून
निश्चित.
बदलत नाही.
नाही.
हां, आता गंमत अशी आहे की आकाशात बरेचसे तारे आहेत, पण नेमकं ध्रुव तारा कोणता ओळखाव
हं. हे महत्वाचं. हं.
हम्म.
ही एक अडचण आहे ना.
हं.
आता चांद्या खूप येतात आकाशात, मग आता ध्रुव ताराच कोणता ओळखाव, त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे आपण
उद्या.
हे बा मथारीचं खाटलं माहिती आहे ना, त्याला सप्तर्षी म्हणतात.
हं. हं.
मग
उजू मान मागे कर.
सप्तर्षी.
हे सात ऋषीचे नाव आहेत.
हं.
आणि त्याच्यामागे एक तास काहीतरी
हं.
अशा तऱ्हेने ते हे जरासं अंतर कमी झालं.
हं. हं, हं.
तर आपण या ध्रुव ताऱ्याकडे पाहतो. हा हे जे आहेत ना, हे मथारीचं खाटलं,
हं.
हे या ध्रुव ताऱ्याभोवती फिरत राहते.
हं.
हम्म.
आता या समोरचे जे आहेत का नाही, या समोरच्या दोन चांदण्या त्याच्यावरून रेष ओढली
हं.
हम्म.
तर ती ध्रुव तारा.
ती हां त्या रे त्या याच्यात जी येईल त्याची ध्रुव तारा समजायचा सरळ रेष
हम्म. सरळ नाही ना?
हं.
समोरच्या याच्यात हां ते ध्रुव तारा आहे.
हम्म.
आणि हे जे सप्तर्षी आहे का नाही, हे
हां हां.
हं.
याच्या भोवती फिरत राहते.
हां, म्हणजे त्यांची जागा बदलते. हं.
हां,
त्यात पुन्हा आता.
आता हे जे उत्तर ध्रुव आहे का नाही, आता आपण पाहतो की आपल्या इकडं भारतात ज्यावेळेस हिवाळा लागते
हं.
त्यावेळेस दक्षिण गोलार्धाकडे मोहीम काढतात, अंटार्क्टिकावर मोहीम काढतात का नाही,
हं.
हां हां.
कारण तिकडे उन्हाळा असते. आपल्या इकडे हिवाळा असते का नाही, तर अंटार्क्टिकावर मॉरिशस मॉरिशस देश आहे.
हं.
मॉरिशस.
हां, हां, हां.
हां हां.
हां, मॉरिशस.
बरोबर.
हां, तर मग ती जी मोहीम काढतात, काय सांगत होतो तुला, तर मग आता या मग प्रश्न आपल्या मनात निर्माण होईल की दक्षिण गोलार्धातच मोहीम काढतात, उत्तर गोलार्धात मोहीम केव्हा काढली का?
उत आपल्याकडे हिवाळा असते ते. हं. हं. हं.
नाही.
हं.
केव्हाच नाही ना.
हं.
हं.
त्याला कारण आहे, हे जे उत्तर गोलार्ध आहे ना,
हं.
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 इथं समुद्र आहे,
हं.
हं.
म्हणजे इथं भूभाग नाही ना.
हं.
हं.
बर्फच.
हां, नाही नाही, समुद्र आहे ना तिथं.
समुद्र.
हो, आणि तो हे असेल ना परत अं, बर्फाळ बर्फाच्छादित असेल.
बर्फ झाला.
समुद्र असल्यामुळं काय तिथं आपल्याला बसायला जा ठिकाण तर लागेल का नाही.
हो हो.
हं.
आणि दक्षिण गोलार्धात अंटार्क्टिकावर काय आहे, भूभाग आहे,
हां हां.
हं.
तिथं जमीन मुक्काम करायला जागा आहे ना तिथं,
हं.
हो.
थांबायला जागा आहे तिथं.
इग्लू वगैरे ते घर.
हां, असं म्हणून ते उत्तरेकडे मोहीम काढत नाही,
हं.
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 दक्षिणेकडे काढतात अंटार्क्टिका मोहीम.
हं का?
भूभाग म्हणजे काय?
तर इथं इथं सूर्य उगवला होता.
भूभाग म्हणजे भू म्हणजे जमीन.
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 हां,
जो जमिनीचा भाग तो भूभाग.
आता समजा इथं जर पाणीच पाणी आहे, तळ समजा समुद्र, तर इथं माणसाला उभं राहतील का?
हं. हं.
तिथं मुक्काम करायचा असला आपण काही फोटो काढायला कु उभं कुठे राहावं? तिथं भूभाग नाही म्हणून दक्षिणेकडे मोहीम काढतात.
हो.
ध्रुव तारा कुठे असतो मग?
इथं
हां, शाबाश.
उत्तरेला, हां, उत्तर.
उत्तर.
उत्तर दिशा कोण?
आता ध्रुवतारा दिसेच ना आपल्याला,
हम्म.
हम्म.
तर आपण समजायचं नक्की आपण दक्षिण ध्रुव दक्षिण गोलार्धात आलो
दक्षिण गोलार्धात.
हम्म.
हां हां.
खाली आलो.
का? हां, दक्षिण गोलार्धात आलो,
हम्म.
म्हणजे कुठूनच दिसत नसेल तर, आहे की नाही?
हां, असं समजायचं आपण.
हम्म.
बा स्वच्छ आभाळ आहे, सगळं आहे, पण तरी ध्रुवतारा दिसे ना,
हम्म.
हम्म हम्म.
मग दक्षिण गोलार्धात आलो असं समजायचं. तिकडं दुसरं काय असेल ना, ते आपल्याला तेवढं आयडिया नाही त्याची.
हो.
पाणी
सूर्याचे जे
जळेल.
जळील.
उष्णता आपल्याला इतक्या लांबवर यायला लागली सूर्याची उष्णता, तर त्याच्यावर सारखे स्फोट होत असतात, त्याच्यामुळं आपल्याला इथे चटके लागतात इतक्या दूर.
हम्म. हम्म.
तर सरासरी अंतर किती आहे? पंधरा कोटी किलोमीटर.
पंधरा कोटी किलोमीटर.
हां, सरासरी आता अंतर आहे.
पंधरा कोटी किलोमीटर.
हां, आणि चंद्र आपल्या पृथ्वीपासून तीन लक्ष किलोमीटर,
हा तर चंद्र अं, तीन लाख किलोमीटर.
तीन लक्ष किलोमीटर. हां, तर इथे बी कसं असते, लक्ष म्हणजे लाख.
तीन लाख लक्ष म्हणजेच लाख.
हां, तर इथे बी काय होते, जसं समजा आता आपण
हम्म.
तर हे अंतर काही असं फिक्स नसते,
नाही,
हम्म.
थोडं कमी जास्त होते.
कमी जास्त.
हां, तर ज्या वेळेस चंद्र पृथ्वीच्या जवळून जाते
हम्म.
हम्म.
त्यावेळेस तो आकारानं मोठा दिसते, त्याला सुपरमून म्हणतात.
हम्म.
हम्म.
म्हणजे जवळची वस्तू मोठी दिसते की नाही आपल्याला? जसं आता हा पेन आहे, इथे आहे तर मोठा दिसते, आणि ते जर लांब असला तर सुईसारखा दिसेल का नाही आपल्याला?
उपभूस्थिती काहीतरी त्याला. जेव्हा जवळ येते पृथ्वीच्या चंद्र आणि तेव्हा हं.
तरी
पुन्हा पहिले कसं होतं आपल्या पुस्तकात नऊ ग्रह दाखवत,
हो.
हम्म. आता आठ.
आता आता ते प्लुटो त्याचा दर्जा
हम्म.
इथं सूर्य
काढला
हम्म.
उगवला तर त्यांची बर्फ पाणी
तर प्लुटो प्लुटो एकोणीसशे तीसच्या अगोदर प्लुटो ग्रहण माहीतच नव्हतं लोकायला.
हम्म. हां हां.
एकोणीसशे तीसले त्याचा शोध लागला.
हां.
मग आपण त्या म्हणण्याप्रमाणे आपण नवग्रह समजत गेलो.
हम्म हम्म.
आता हां, परत आठ म्हणजे एक तर ते त्याचा दर्जा काढला म्हणजे ते नेमका ते कक्षा सोडून गेला.
परत आठ. सूर्य धरून नऊ. नाही, ते काय म्हणते, त्याचे जे क्रायटेरिया आहेत ग्रह मानण्याचे, की जसं की तो आकाराने गोल असला पाहिजे, तो तसा फिरला पाहिजे, तसं ते पूर्ण नाही होत म्हणतात त्याच्यामुळं.
हां हां, म्हणजे काहीतरी त्यांना समजा अटी पूर्ण केल्या नाही त्या.
हम्म. त्याच्यामुळे त्याला गृहीत नाही धरत आता. ज्या भागात जवळ येतो समजा, तिथे काय होते, तिथे भरती होते त्या भागात.
हं.
इकडे असलं तर चंद्र जसा फिरल त्या त्या भागात भरती. का बरं होते?
चंद्रामध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती ती काय
यो यो यो
ते
करते?
यो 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 यो.
चंद्रामध्येच नाही, प्रत्येक ग्रहात असते ते.
प्रत्येक आपण धरला तर ही पृथ्वी धर. आणि बघ, इथे चंद्र येतो तेव्हा हे कोणतं काय राहील बरं? हे अमावस्या की पौर्णिमा? पूर्ण पृथ्वी आहे.